नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल अशी पावसाळी भाजी आणि नैसर्गिक एकदम मस्त अशी घेऊन आलेली आहे. तर पहा किती मस्त आहे कलर पण. तर त्याआधी माझ्या श्वेता's किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ अपलोड करत आहे. थोडंसं प्रॉब्लेम होतं त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवू नाही शकली, त्याच्यासाठी माफ करा. तर इथे मी हे मशरूम घेतलेले आहेत, अळंबी बोलतात गावठी भाषेमध्ये, तर हे घेतलेले आहेत मी. या काळात आमच्याकडे भरपूर निघालेले आहेत. हे थोडेसे महाग आहेत पण चालते. हे आता मी तुम्हाला दाखवत आहे साफ कसे करतात. साफ मोठंसं काही नाही हो, हे साफ करायचं, धुणं महत्त्वाचं आहे आणि आपल्याला फुललेले नको आहेत. तर हे बघा असे तोडून तोडून बारीक बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्याचं काय साल काढायचं नाही आहे किंवा काय काढायचं नाही आहे, आपल्याला फक्त असे उभे चिरून घ्यायचे आहेत बारीक करून. आपलं तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता, मोठे पण ठेवू शकता. पण हे मोठे मशरूम आहेत ना, त्याच्यामुळे हे शिजायला खूप वेळ लागतो, त्याच्यासाठी थोडेसे बारीकच चिरून हे केलेले हातानेच करायचे आहे, सोपं आहे ते. तर हे बारीक बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडंसं आपल्याला वाटलंच वरचं जे हे असते, छत्री असते ना, म्हणजे टोक असते ते, सॉरी छत्री बोलली, तर त्याचं थोडंसं तुम्हाला काढायला जमलं, असे कळ्या असल्या ना तर नाही पण जमत आणि नाही निघत पण. आणि थोडेसे फुलले ना तर आपल्याला काढायला सोपे जातात. ते काय गरज एवढंसं मोठंसं काय हे नाही आहे, ते इश्यू नाही आहे. तर हे थोडंसं आपल्याला काढायचं असलं तर काढू शकता तुम्ही, वरचं काळा दिसते किंवा काय, तर पातळ असं निघते त्याचं वरचं. तर असं बारीक हातानेच बारीक करून घ्यायचे आहेत, आपल्याला काही सुरीची किंवा विळीची गरज नाही आहे. तर हे बघा मी सर्व साफ करून घेतलेले आहेत मंडळी. हे एवढे आहेत, 4 माणसांची भाजी आहे ही. त्याच्यात भरपूर सारा कांदा घालायचा आहे. मला कांदा ह्या मशरूमच्या भाजीमध्ये भरपूर आवडतो, जास्त कांदा टाकते मी. जवळजवळ एवढ्याला आम्ही 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, तर पाहू शकता तुम्ही. तर आता हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. हे धुण्यावरच महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यात मातीतून उगवलेलं आहे हे. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. थोडा वेळ 5 मिनिटासाठी मी माती निघण्यासाठी मी ठेवलेलं पाण्यामध्ये. तर आता हे स्वच्छ धुवून झालेले आहेत आपले. तर आता हे आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. तर मी काढून घेत आहे मंडळी.
पाहू शकता सर्व हे काढून घेतलेले आहेत. आता आपण वाटण करून घेऊया याच्यासाठी. तर इथे मी आलं, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. तर आता हे आपण खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेऊया. तर आता हे सर्व ठेचून घेत आहे मी. मिक्स पाहिजे तर मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण मी माझ्याकडे खलबत्त्यामध्ये आणि जाडसर असं हे केलं ना, ठेचलं ना की मस्त जरा चव पण छान येते. तर मी हे सर्व असं जाडसर असं मी ठेचून घेतलेलं आहे. तर आता आपण कढई इथे मी पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यात आता तेल टाकून घेऊया आपण. आपल्याला ह्या भाजीमध्ये जिरं वगैरे काही टाकायचं नाही आहे. वाटलंच तर तुम्ही वरून थोडीशी काळी मिरीची पावडर टाकू शकता. जिरं बिलकुल वापरायचं नाही आहे ह्या भाजीमध्ये. हां, मात्र गरम मसाले वापरायचे आहेत. तर बघा मंडळी, एवढा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे सर्व. आता एवढा आपण शिजून घेऊया सर्व. शिजवायचं आहे, करपवायचा किंवा लाल करायचा नाही आहे आपल्याला कांदा. नंतर ही भाजी टाकल्यावर आपल्याला सुकवूनच घ्यायचं आहे सर्व. आणि भाजी थोडी कोरडीच करायची आहे ही. तुम्ही वाटलं तर नारळाचं वाटण वगैरे टाकून, गरम मसाला टाकून तुम्ही आमटीसारखी पण करू शकता, पण ह्या भाजीमध्ये आणि त्या भाजीमध्ये खूप फरक पडतो. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि त्याच्यावर कांदा मी कोंबवून घेतला आहे. आता थोडंसं वाटण केलेलं आहे मी आलं लसूण मिरचीचं, ते वरून टाकून घेते. तर आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. 2 प्रकारचे गरम मसाले घेतलेले आहेत मी, ते पण सर्व गरम मसाले घरचेच आहेत आणि आपला घरचा वापरायचा मिक्स मसाला आहे. तर इथे मी सर्व परतवून घेत आहे. तर एक जीव करून हे सर्व याच्यावर आता मी थोडंसं किसलेला खोबरा टाकलेला आहे, सुकं खोबरं आहे हे. तर ह्याच्यामध्येच हे भाजून जाईल म्हणून मी मशरूम टाकायच्या आधी इथे मी खोबरं पण टाकलेलं आहे. आणि चवीला सांगू एवढी अप्रतिम लागते. आणि श्रावण चालला आहे, मच्छी मटण सर्व बंद आहे, तर हे शाकाहारी खूप छान आपण हे आपले नैसर्गिक आहे. आणि जे उगवतात, उगवून म्हणजे काय बोलतात त्याला, कृत्रिम अशी अळंबी बनवतात, तीही नाही आहेत. हे आपले नैसर्गिक निघालेले अळंबी आहेत, म्हणजेच मशरूम. तर हे इथे आता सर्व एकजीव करून घेतलेलं आहे बघा मंडळी. आणि आता हे थोडा वेळ झाकण देऊन आपण ठेवून देऊया.
म्हणजे वाफेवर मस्त पाणी सुटून शिजतील. याला पाणी पण भरपूर सुटते. तर मंडळी, तुम्हाला आवडली माझी रेसिपी ही आजची तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनही दाबा. आणि मशरूमची भाजी तुम्ही कशी बनवतात ती पण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ही माझी पद्धत झाली, आता तुमच्या पद्धतीने तुम्ही कसे बनवतात ते पण सांगा. तर आवडलीच रेसिपी तर शेअर करा. कलर खूप छान आलेला आहे. चला, धन्यवाद.